हाच तो किल्ला आहे जिथे सरदार वल्लभभाई पटेल, पंडित नेहरू, डॉक्टर PC Ghosh आणि मौलाना आझाद यांना कैद करून ठेवलेलं होतं. तर हा आहे bhuekot killa, अहिल्यानगरमध्ये आहे हा. आणि ना आम्ही आज तिथे गेलो होतो, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर नमस्कार मंडळी, मी आहे पूजा आणि स्वागत आहे तुमचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही ना सुट्टी होती आम्हा दोघांना पण, आज 15 ऑगस्ट आहे आणि bhuekot killa हा फक्त 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी या दोनच दिवशी म्हणजे चालू असतो, नाहीतर तो बंद असतो. तिथे जाण्याची परमिशन नाही आहे कुणाला. फक्त 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीच्या दिवशीच परवानगी आहे. तर आज ना आम्हाला तिथेच जायचं होतं. अगोदर ना आम्हाला दुसऱ्या ठिकाणी जायचं होतं, पण सकाळपासून इथे पाऊस सुरू होता ना, मग तिकडचा प्लॅन आम्ही कॅन्सल केला आणि म्हटलं जवळच कुठेतरी जाऊ. तर दुपारी 12च्या नंतर पाऊस उघडला होता, मग आम्ही जवळ जायचं ठरवलं. तर ना म्हटलं आता भुईकोट किल्ल्यावरच जाऊ. तर आता इथं आवरलं होतं आमचं सगळं आणि आम्ही निघालो होतो. आणि तिथूनच ना 10 ते 15 मिनिटाच्या अंतरावर बेलेश्वराचं मंदिर देखील आहे महादेवाचं. आम्ही तिथे पण जाणार आहोत आणि त्यासाठी आता इथं निघालो होतो आम्ही. सगळं आवरलं होतं माझं. आणि बघा ना, पाऊस ना सकाळपासून येतच होता, आता कुठे उघडलाय. आम्हाला ना अगोदर निघोजला जायचं होतं, तिकडं खूप छान आहे आणि म्हणजे मंदिर आहे मळगंगा मातेचं आणि तिथं ना रांजण खडगे आहेत असं व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे आणि खूप म्हणजे ऐकलंय मी. अगोदर तिथं जायचं होतं आम्हाला, पण सकाळपासून इथं पाऊस येत होता, म्हणून आता म्हणजे एवढ्या लांब जाणं होणार नाही. त्यामुळे ना आता जवळच्या जवळच इथं आलो होतो आम्ही. तर बघू शकता आता आलोय आम्ही भुईकोट किल्ल्यावरती. आणि हा bhuekot killa ना जमिनीवर बांधलेला आहे, त्यामुळे त्याला भुईकोट असे नाव दिलेले आहे. तर हा किल्ला ना बादशाह निजामशाह याने बांधलेला आहे आणि हा किल्ला नगर आणि भिंगार गावाच्या जवळील सीना नदी आहे ना, तिच्या काठी बांधलेला आहे. तर किल्ल्याची उंची ना 657 मीटर असून तो 2.5 किलोमीटर अंतरावर पसरलेला आहे. तर या किल्ल्याच्या संरक्षणासाठी सर्व बाजूंनी एक खोल खंदक काढलेले आहेत, ज्यामध्ये पूर्वीच्या काळी मगर आणि सुरशी सोडायचे. तर किल्ल्यावर एकूण 22 भक्कम बुरुज आहेत, ज्यामध्ये 8 तोफा आहेत. पूर्वी या काळा म्हणजे या किल्ल्याला ना कोटबा किल्ला म्हणून पण ओळखले जायचे. त्या ज्यावेळी महात्मा गांधींनी छोडो भारत आंदोलन केले होते, त्यावेळी इंग्रजांनी सरदार वल्लभभाई पटेल, पंडित नेहरू, डॉक्टर PC Ghosh आणि मौलाना आझाद यांना याच किल्ल्यावर कैद करून ठेवले होते. तर पंडित नेहरूंनी याच किल्ल्यावरती डिस्कवरी ऑफ इंडिया हे पुस्तक लिहिलेलं आहे. आणि हे बघू शकता तुम्ही, हे ना 14 ऑगस्टचे फोटो आहेत. ज्यावेळी आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळालेलं नव्हतं त्यावेळेचे फोटो आहेत हे, बघू शकता तुम्ही. आणि हाच आहे तो किल्ला म्हणजे bhuekot killa. आणि या आहेत त्या तोफा. इथे ना पूर्वीच्या काळाचे सगळे फोटो लावलेले होते, बघू शकताय तुम्ही. आणि त्यावेळी पेपरमध्ये काय आलेलं ते सुद्धा बघा ठेवलेलं आहे त्यांनी जपून सगळं काही. आणि जसं ठेवलेलं आहे ना तिथं म्हणजे कुणीही हात लावत नाही, काही नाही. जसं त्यांनी ठेवलेलं आहे तिथे तसंच आहे. तर हे आहेत पंडित नेहरू आणि त्यांचं ना अजून तिथंच म्हणजे कॉट ते तसंच लावलेलं आहे, ते साईडला आहे ते.
आणि ते इथे बसायचे खुर्चीवरती आणि हे हे फोटो ना तेव्हाचेच आहेत. बघा ना किती जुना अल्बम आहे. ते काका बघत होते ना, मग मी मागून गेले होते बघायला आणि हे बघा किती जुने-जुने पेपर लावलेले आहेत. तरी ते सर्व नेत्यांचे फोटो लावलेले आहेत आणि त्यांच्याविषयी माहिती देखील आहे. आणि हा ना डमी आहे म्हणजे भुईकोट किल्ल्याचा, बघू शकता. अशा प्रकारचा किल्ला आहे सर्व बाजूंनी आणि आता सगळा पडलाय तो, एवढं समजत नाही काही, पण पूर्णपणे जेव्हा होता ना नवीन तेव्हा असा दिसायचा. बघू शकता तुम्ही किती छान आहे. तर हा कुणीतरी बनवला असेल म्हणजे डम्मी. तर इथे ना मध्ये आहे ते म्हणजे आता सध्या ते बघू शकता तुम्ही किती छान केलेलं आहे आणि हेच आहे ते गेट, आपण तिथून आलेलो आहे आणि हे आहेत ते बुरुज साईडनी दिसतायत ते 22 भक्कम बुरुज आहेत या किल्ल्याला. आणि बघा ना किती छान केलेलं आहे. आता पुढे पण अजून एक आहे, बघू शकता हे आहे ते. आणि इथे ना सगळ्या बाजूंनी होड्या आहेत, बघू शकता तुम्ही, छोट्या-छोट्या बनवलेल्या आहेत. किती छान बनवलंय ज्यांनी पण बनवलं आहे त्यांनी. आणि इकडं ना समोर माहिती दिलेली आहे म्हणजे या किल्ल्यावरती कोणी कोणी राज्य केलं त्याची, तर ती पण सांगते थोडक्यात मी. तर हा किल्ला 1490 मध्ये अहमद निजामशहा याच्याद्वारे निर्माण केलेला आहे आणि हा किल्ला निजामशाही परिवारामध्ये 1490 ते 1600 पर्यंत होता. मग त्यानंतर चांद सुलताना, चांद बीबी आणि सलाबत खान यांनी राज्य केलं आणि त्यानंतर 1759 ते 1817 पर्यंत हा किल्ला मराठ्यांकडे होता. नंतर मग 12 ऑगस्ट ते 1803 मध्ये जनरल वेलेस्लीने हा किल्ला पेशव्यांसाठी हासिल केला होता आणि त्यानंतर 1817 ते 1947 पर्यंत यावरती इंग्रजांनी राज्य केलं आणि त्यानंतर 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला आणि हा किल्ला परत आपल्याकडे आला. तर अशी काही माहिती होती तिथे लिहिलेली, तर मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलाय. तर काही चुकलं असलं तर माफ करा. तर ना इथे आता आम्ही आतून आलो होतो बाहेर. इथं ना झेंडा पण फडकला होता, बघू शकताय तुम्ही पलीकडे आहे. तिथे जायचं नाहीये परमिशन कुणालाही. सगळीकडे म्हणजे सिक्युरिटी आहे इथे. आणि आता इथून ना आम्हाला बाहेर जायचं होतं. बाहेर म्हणजे इकडे जायचं होतं आता बुरुजाच्या इकडे, म्हणजे जे वरचे बुरुज आहेत ना तिकडे चाललो होतो आम्ही आता. आणि गर्दी होती खूप जास्त आणि पडलेला देखील आहे किल्ला, तर सांभाळून सांभाळून जात होतो आम्ही इथे. आणि दगडाचं बांधकाम आहे, बघू शकता सगळं काही. आणि एवढे छोटे छोटे मुलं देखील घेऊन आल्या होत्या या बायका, बघू शकताय तुम्ही. आता इथे आम्ही चाललो होतो वरती आणि गर्दी बघू शकताय किती आहे. तर आता इथे जातोय वरती आणि वरचं पण दाखवते मी आता. बघू शकताय वरून असं दिसत आहे काहीतरी. आता सगळं काही झाडं ते उगलेले आहेत, पण म्हणजे पूर्वी ना जुनं जेव्हा असेल ना तेव्हा खूप छान दिसत असेल हे सर्व काही. आता इथे चाललो होतो पुढे जाण्यासाठी. आता इथे ना हे म्हणजे दरवाजे आहेत, बघू शकता तुम्ही, खिडक्या आहेत आणि खिडक्याच्या पलीकडून ना पाणी देखील आहे. त्याच पाण्यामध्ये पहिले ना मगरी सिरसे सोडायचे. तर म्हणजे कुणीही म्हणजे हल्ला करू नये किल्ल्यावरती, त्यामुळं ते बनवलेलं असेल कदाचित. तर आता इथे आम्हाला खाली जायचं होतं आणि बघू शकता इथे मी बसली होते पलीकडं आणि खूप छान नजारा होता. इथे पाणी खूप हे झालेलं आहे, बघू शकता तुम्ही, खराब आहे. आणि हेच ते पाणी आहे, इथेच पहिल्यांदा हे सोडायचे. आणि हे आहेत सर्व बाजूंचे बुरुज. तर आता इथून आम्हाला जायचं होतं पुढे जाण्यासाठी आणि आता निघालो होतो आम्ही.
तर इथं ना हे बोलत होते की तुझे फोटो काढतो, इथं उभा राहा. पण मागून एवढे लोक येत होते, फोटो काढायला पण वेळ भेटत नव्हता. आणि मला ना आतमधली माहिती खूप जास्त आवडलेली आहे. म्हणजे बघू शकता तुम्ही, इतके छान छान माहिती होती तिथं. इतके पूर्वीचे फोटो होते, पूर्ण ब्लॅक अँड व्हाईट होते, कलरफुली नव्हते, काही नव्हते. म्हणजे जुन्या जुन्या ठिकाणी जे असन ते सगळे काही लावलेले होते तिथं, सगळ्या नेत्यांविषयी, सगळ्यांविषयी. तर माहिती अशी काही होती. आवडली का कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर आता आम्हाला जायचं होतं इथं खाली आणि खाली जाऊन आम्हाला आता जायचं होतं बेलेश्वराच्या मंदिरात. तर आता इथून निघालो होतो आम्ही. आम्हाला नाही तर आता 3:30 वाजले होते आणि बघू शकता किती गर्दी आहे इथे. आणि आता पुढं ना गेल्यावर ते आम्ही तोरण देखील घेतलं आहे दरवाजाला लावायचं. पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन मी. तर इथं तो व्हिडिओ घेतलाच नाही मी. खूप छान देत होते, म्हणजे मला आवडलं, बघता क्षणी आवडलं. आणि इथं हे बोलत होते, यामध्ये तुला काही आवडलं का बघ. तर मी काय लहान आहे का एवढं काही घ्यायला? मला म्हणत होते बासरी घे, पिपाणी घे तुला. मी काय लहान आहे का ते बघायला म्हणजे वाजवायला? तर त्यानंतर ना आम्ही आलो होतो इथे बेलेश्वराच्या मंदिरात. अजिबात गर्दी नव्हती इथं आणि इथं जवळच ना खूप जास्त याचे झाडं आहेत बेलाच्या पानाचे. तर इथं गेले होते मी, बेलाचे पानं तोडले काही महादेवाला वाहण्यासाठी आणि यांना म्हटलं व्हिडिओ शूट करा. तर हे बघा ना कसे करतात, कधी झूम घेतात, कधी हे घेतात. आणि इथं जाताना ना खूप जास्त चिखल होता. तरी गेले मी आणि तोडलेत बेल. आता जाते वाहायला देवाला. देवाची पूजा करायची होती. तिथं ना सगळी काही सोय आहे. पाणी पण तिथूनच घेतलं होतं मी, घरून काहीच नेलं नव्हतं. आम्ही असंच गेलो होतो आणि आमच्या अगोदर ना तिथं बायका पूजा करतच होत्या. तर त्यांनीच मला पाणी दिलं आणि हा तांब्या ना त्यांनीच दिला होता. तर तो हा शेजारच्या काकांचा आहे, त्यांना वापस द्यायचा आहे तो. आणि त्यानंतर पूजा वगैरे करून झाली माझी आणि असं आहे मंदिर इथलचं. इथं म्हणजे सोमवारी खूप जास्त गर्दी असते, आज एवढी गर्दी नाहीये. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब.